Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नवी मुंबईत निलेश लंके यांचं शक्तिप्रदर्शन, सुजय विखेंवर नाव न घेता केली टोलेबाजी. गेल्या काही दिवसांपासून अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागले. या मतदारसंघावर निलेश लंके यांनी दावा सांगितला होता. त्या पार्श्वभूमीवर निलेश लंके यांनी नवी मुंबईतून सुजय विखे पाटील यांच्यावर नाव न घेता निशाणा साधलाय. तर नवी मुंबई परिसरातील कामोठे येथे पारनेर मतदारसंघातील अनेक लोक राहतात. त्यामुळे निलेश लंके यांनी कामोठे येथे विराट सभा घेत एक प्रकारे अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे रणशिंग फुंकल्याची चर्चा आहे. नवी मुंबई परिसरातील कामोठे येथे निलेश लंके प्रतिष्ठानच्या पाचव्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला निलेश लंके उपस्थित होते. यावेळी बोलताना त्यांनी कोरोना काळात आलेल्या कामांचा आणि लोकांच्या आलेल्या अनुभवाची माहिती निलेश लंके यांनी दिली. पाहुयात काय म्हणाले निलेश लंके.
आमचा एक प्रतिष्ठान हे आमचा एक परिवार आहे आणि त्या परिवाराचा आज पाचवा वर्धापन दिन आहे आणि त्या वर्धापन दिनाचा प्रत्येक वर्षी आम्ही या ठिकाणी कार्यक्रम घेत असतो आणि त्या कार्यक्रमामागे उद्दिष्ट हा असतो की आमचा एक प्रतिष्ठान आहे, आमचा एक परिवार आहे, त्या परिवारातील बहुतांशी लोक या कार्यक्रमाला येत असतात. आमच्या महिला माता भगिनी पण या कार्यक्रमासाठी येत असतात आणि हा कार्यक्रम फक्त वर्धापन दिनाचा जरी कार्यक्रम असला, हळदी कुंकाचा कार्यक्रम असला, पण आम्ही त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून वर्षभरात वेगवेगळे इव्हेंट कायम करत असतो, ज्याचा प्रत्येकाला काहीतरी एक त्या त्यामध्ये सहभाग असू शकतो असे कार्यक्रम घेत असतात. मागच्या दोन महिन्यापूर्वी आम्ही एकविरा देवी दर्शनाचं त्या ठिकाणी आयोजन केलं. आमच्या मतदारसंघामध्ये दर नवरात्रामध्ये आई मोठा देवी यात्रेचा त्या ठिकाणी देवदर्शनाचा कार्यक्रम असतो. आमच्या मुस्लिम माता भगिनींसाठी खेड शिवापर असो, आमच्या शालेय मुलांसाठी सायकल वाटप असो, आरोग्याचे कॅम्प असतात, शेतकऱ्यांसाठी कृषी प्रदर्शन असो, असे वेगवेगळे इव्हेंट आम्ही त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून घेत असतो. तसाच आपला एक वर्धापन दिन आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम या निमित्ताने आमचे विभागलेले जे लोक आहेत, म्हणजे आमचे काही आमच्या परिवारातले लोक कोणी ठाण्याला असतो, कोणी बोईसरला असतो, कोणी काल पालघरला असो, वेगवेगळ्या भागात त्या ठिकाणी असतात, पण ते सगळे या कार्यक्रमाला एकत्र येत असतात. त्यामुळे याचा आणि राजकारणाचा कुठला संबंध नाही.
आज या ठिकाणी एक पाचवा वर्धापन दिन आहे आणि दरवर्षीप्रमाणे कामोठ्यात निलेश लंके प्रतिष्ठानचा पाचवा वर्धा वर्धापन दिन आहे आणि आज तो अतिशय वेगळ्या पद्धतीने, कारण जास्तीत जास्त प्रमाणात एक दहा हजार महिला या ठिकाणी वर्धापन दिनाचं निमित्त पण एक हळदी कुंकू म्हणून या ठिकाणी महिला या ठिकाणी उपस्थित झाल्या आहेत. जवळजवळ दहा हजार महिला या ठिकाणी आमच्या आमदार साहेबांवर प्रेम करून करणाऱ्या मुंबईकरांचं मी प्रथमतः सर्व महिलांचं हार्दिक असं स्वागत करते आणि त्यांचं भरभरून मी आभार करते, मार मानते त्यांना. अतिशय आमचं सर्वसामान्य लोकांवर आम्ही एक अतिशय भावनेने त्यांच्या कामामध्ये सहकार्य नेहमी आमचं असतं आणि त्या हेतूने आज या ठिकाणी आमच्यावर प्रेम करणारे सर्व मायबाप जनता या ठिकाणी कामोठ्यात आज मोठ बहुसंख्य उपस्थित राहिलेली आहे. हे
हळदी कुंकू हे फक्त निमित्त आहे, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तयारी चालली असं नाही का?
हे अजून आमचं हे असं लोकसभा निवडायचं निवडणूक आम्ही लढवणार आहे असं काही नाही, पण लोक लोकांचा आणि जनसमुदायांचा ही इच्छा आहे की तुम्ही लोकसभा लढवणे आणि ह्या भावनेने आज या ठिकाणी लोक या ठिकाणी भरपूर प्रमाणात उपस्थित राहिलेले आहेत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.